रविवारी सकाळी साधारण दहा वाजण्याच्या सुमारास हनुमानगाव शिवारातील संगम परिसरात काही शेतकरी नेहमीप्रमाणे शेताकडे जात असताना अचानक त्यांना नदीपात्रात मोठी मगर दिसली. विशेष म्हणजे ही मगर काही काळ नदीपात्राबाहेरही आली होती. शेतकऱ्यांनी धाडस करून तिचं मोबाईलवर चित्रण केलं. त्या व्हिडिओमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून सर्व शेतकरी व ग्रामस्थांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. तसेच कृष्णा नदीपात्रामध्ये कोणीही उतरण टाळावं असे आवाहन देखील ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलंय. पावसाळ्यात नदीपात्रात मगरींचा वावर वाढत असतो, त्यामुळे अधिक सावध राहणं अत्यंत गरजेचं आहे.